श्रावण महिना येत्या पाच ऑगस्टपासून सुरू होत आहे. या महिन्यात सोमवारी महादेवाची भक्तिभावाने पूजा केली जाते. महादेवाच्या पूजेत महादेवाला फुले, बेलपत्र अर्पण केले जाते. खरं तर महादेवाच्या पूजेत बेलपत्र अर्पण करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. पण असे असले तरी सोमवारी बेलपत्र तोडू नये असे वास्तुशास्त्रात सांगण्यात आले आहे. आपल्या हिंदू धर्मात बेलपत्राला विशेष महत्त्व आहे. विशेषतः भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्राचा वापर शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी केला जातो. परंतु अनेक धार्मिक, सांस्कृतिक व वैज्ञानिक कारणांमुळे सोमवारी बेलपत्र तोडणे टाळले जाते. चला तर याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ. यामागील धार्मिक कारण नेमकं काय? पहिला मुद्दा तो म्हणजे भगवान शिवाची कृपा. सोमवार हा दिवस भगवान शिवाला समर्पित असतो. असे मानले जाते की या दिवशी बेलपत्र तोडल्यास भगवान शिव स्वतःहून नाराज होऊ शकतात. धार्मिक ग्रंथांमध्येही याबाबत उल्लेख आहे की सोमवारच्या दिवशी बेलपत्र तोडणे अशुभ मानले जाते. दुसरा मुद्दा तो म्हणजे पवित्रता आणि शुद्धता. धार्मिक दृष्टिकोनातून सोमवार हा पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी बेलपत्र तोडणे हे त्या पवित्रतेला बाधा पोहोचवणारे असू शकते. पूजा करण्यासाठी आधीच तोडलेले बेलपत्र वापरण्याची परंपरा आहे, जेणेकरून देवतेला शुद्ध आणि पवित्र अर्पण करणे शक्य होते. सोमवारी बेलपत्र तोडू नये यामागील सांस्कृतिक कारण नेमकं काय? पहिला मुद्दा तो म्हणजे परंपरा आणि रीतिरिवाज. हिंदू समाजात अनेक परंपरा आणि रीतिरिवाज आहेत. सोमवारी बेलपत्र तोडणे हे एका प्रकारच्या संस्कृतीचे उल्लंघन मानले जाते. या परंपरांचा पालन करणे हे सांस्कृतिक एकतेसाठी महत्त्वाचे आहे. दुसरा मुद्दा तो म्हणजे प्रकृती संरक्षण. धार्मिक कारणांशिवाय पर्यावरण संरक्षणाचाही विचार केला जातो. एक दिवस बेलपत्राच्या झाडांना आराम देणे हे त्यांच्या वाढीसाठी चांगले असते. यामुळे झाडांची सजीवता आणि दीर्घायुषी राखली जाते. सोमवारी बेलपत्र का तोडू नये? यामागील नेमकं वैज्ञानिक कारण काय? पहिला मुद्दा तो म्हणजे वनस्पतींचे संवर्धन.
बेलपत्राचे झाड हे औषधी गुणांनी परिपूर्ण असते. याची पाने विविध रोगांवर गुणकारी असतात. त्यामुळे याचे संवर्धन करणे अत्यंत आवश्यक आहे. सोमवारी या झाडाला विश्रांती देणे याच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. दुसरा मुद्दा तो म्हणजे जैवविविधता. एका विशिष्ट दिवशी झाडांचे तोडणे टाळल्यास जैवविविधतेला मदत होते. यामुळे झाडांचे पुनरुत्पादन आणि वाढ यांस खूप मदत मिळते. महादेवाला बेलपत्र अतिशय खूप प्रिय आहे. पण महादेवाची पूजा करताना बेलपत्र अर्पण करताना बेलपत्र अचूक पद्धतीने अर्पण केले जाते. काही शब्दांत समजून घेऊया की नेमकं बेलपत्र कशा पद्धतीने वाहावे, म्हणजे बेलपत्र वाहण्याचे नेमके नियम काय. पहिला नियम तो असा, सोमवारी बेलपत्र तोडल्यास घरात सुख शांती नांदत नाही. दुसरा नियम तो म्हणजे असे म्हटले जाते की सोमवारी बेलपत्र तोडल्यास महादेव नाराज होतात. तिसरा नियम असा की सोमवारी बेलपत्र तोडल्यास आयुष्यात अनेक संकटे येतात. त्यामुळे सोमवारी बेलपत्र तोडणे योग्य समजले जात नाही. चौथा नियम तो म्हणजे केवळ सोमवारच नाही तर महिन्यातील चतुर्थी, अष्टमी, अमावस्या आणि संक्रांतीला बेलपत्र तोडू नये. आणि शेवटचा म्हणजेच पाचवा नियम असा आहे, तुम्हाला जर महादेवाच्या पूजेसाठी बेलपत्र हवे असल्यास तुम्ही आदल्या दिवशी तोडू शकता. सोमवारी बेलपत्र तोडू नये यामागे धार्मिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक असे विविध कारणे आहेत. भगवान शिवाची कृपा प्राप्त करणे, परंपरांचा सन्मान करणे आणि पर्यावरणाचे संरक्षण करणे हे सर्व या प्रथेमध्ये अंतर्भूत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या प्रश्नांचे या ग्रंथांचे पालन करणे आणि आपल्या पर्यावरणाचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. आशा आहे की या व्हिडिओतून सोमवारी बेलपत्र का तोडू नये याचे महत्त्व तुम्हाला कळले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.